Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. हदगाव तालुक्यातील माळझरा या ठिकाणी जागृत देवस्थान धुरपता माईच्या मूर्ती स्थापना कार्यक्रम मोठ्या हर्षोल्लासात संपन्न झाला. या धुरपता माईच्या मूर्ती स्थापनेच्या कार्यक्रमाप्रसंगी अनेक महंतांकडून मोठे होम हवन करण्यात येत असल्याने माळझरा परिसरात सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. या कार्यक्रमाचे विनीत माळझरा येथील बाळू बाबुराव खोकले हे होते. हदगाव तालुक्यातील माळझरा येथे जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे धुरपता माईच्या मूर्ती स्थापनेला बाळू बाबुराव खोकले यांना त्यांच्या गुरुवर्य चांदामाय व परमगुरू शोभामाय यांच्याकडून प्रेरणा घेऊनच या देवस्थानाला एक वैभव प्राप्त झाल्याचे बाळू खोकले यांनी जनता न्यूजशी बोलताना सांगितले. या धुरपतामाईच्या मूर्ती स्थापनेच्या कार्यक्रमासाठी शेकडो भाविक भक्तांनी आपली हजेरी लावली होती. या भक्तिमय कार्यक्रमासाठी सर्व गावकरी मंडळींनी व भक्तजनांनी अतिशय परिश्रम घेतले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.